पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. तर मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहोत. तर त्या कथेचा श्लोक एक छोटासा आहे. हितकथनम उपदेश, हिताचे कथन करण्याला उपदेश असे म्हणतात. तर हिताचे कथन कोण करणे करते? वक्ता. तर वक्ता तीन प्रकारचे आहेत, अज्ञवक्ता, विप्रलंब वक्ता आणि आप्तवक्ता. तर अज्ञवक्ता, अज्ञानी वक्ता म्हणजे ज्याला काही ज्ञान नाही. तर एक शिष्य आपल्या शि शिक्षका एक शि एक शिष्य आपल्या शिष्यांना शिकवत होता. तर त्यांना एक फळ्यावर व्यासपीठ नावाचा शब्द लिहून दिला. तर तो व्यासपीठ नावाच्या शब्दाच्या बारेमध्ये समजून सांगितलं ते ना. तर मग तो एक साग तो शिक्षका दहावी पास होता. तर मग ते स तो शिक्षक म्हणे, सगळ्याला हा शब्द समजला का? तर एक हुशार पोरानं हात वर केला, त्याला हा शब्द नाही समजला होता, म्हणजे व्यासपीठ. तर तो विचारे, सर, व्यासपीठचा अर्थ काय? तर तो शिष्य म्हणे, म्हणजे तो शिक्षक म्हणे की व्यासपीठ म्हणजे आपले जसे तांदळाचे पीठ, गव्हाचे पीठ असे आपले प्रकारचे पी पीठ आहे ना, त्याला व्यासपीठ, त्या त्यासारखा एक अमेरिकातला पीठ आहे, त्याला व्यासपीठ म्हणून असे नाव दिलं आहे. तर हे चुकीचं होतं. तर व्यासपीठ कशाला म्हणतात? आपण एखाद्या कथेचं कथन करून राहिलो तर आपण ज्या स्थानावर उभे राहतो त्याला व्यासपीठ असे म्हणतात. तर दुस दुसरा वक्ता आहे विप्रलंबक वक्ता, म्हणजे ज्याला स्वतःच्या स्वार्थासाठी फसवणारा, दुसऱ्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी स्वार्थासाठी फसवणारा वक्ता. आणि तर याच्यावर एक अभंग आहे. वाघे उपदेशिला कोल्हा सुके खाऊ द्यावे मला, अंती मरसी ते न चुके मजी मारी तुसी भुके. येरू म्हणे भला भला निवार तुझ्या तोंडी झाला, देह तो जाणार घडेल हा परोपकार. येरू म्हणे म्हणी ऐसे जावी समजोने, गाठी पडली ठका ठका त्याचे वर्म जाणे तुका. तर याच्या एक कथा आहे. तर एक वाघ होता, त्याला खूप भूक लागली. तर त्याला एक कोल्हा दिसला. तो वाघ म्हणे कोल्ह्याले, मी तुला खाऊ का? मी तुला खाईन, पण जास्त तुला आग नाही होणार, पहिले पाय खाणार असं मी असं मी नाही खाणार, डायरेक्ट तुझं तोंड खाणार. तर तो कोल्हा म्हणाला, तर को कोल्ह्यालाही भूक लागली होती. तर कोल्हा म्हणाला, मी तुझा फक्त एकच पाय घेतो, एकच पाय, त्याच्यामध्ये माझे पत्नी पती म्हणजे माझे पत्नी, माझे पोरं, माझे पूर्ण खानदान तुझ्या नुसत्या एका पायामध्ये पोट भरून जाईन त्याचं. तुझ्या जर म्हणजे मी पूर्ण शरीर घेईन तर माझ्या गावाचं पोट भरून जाईल. तर असा तो म्हणाला कोल्हा. तर हे बरोबर नव्हतं, हे चुकीचं होतं. त्या त्या ते दोघांचे दोघालाही स्वार्थ आला होता, दोघालाही भूक लागली होती, तर ते दोघांना स्वार्थ केला, तर हे चुकीचं होतं. तर आप्तवक्ता, आप्तस्तु यथार्थ आप्त म्हणजे उदाहरणार्थ सं सर्व संत. तर सर्व संत आपल्याला कधी संत खोटे बोलताना असे तुम्हाला समजा एक संत असं कीर्तन करून राहिला आणि तो कधी खो असं तो म्हणून राहिला तो संत, हे कधी खोटे नाही होत. तर संत जे म्हणतात ते कधीही खोटे नसते होत. जय श्रीराम.